नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि या थंडीच्या दिवसात इडलीचं बॅटर व्यवस्थित फर्मेंट होत नाही, तर आपल्या स्वयंपाकघरातील एक सिक्रेट पदार्थ वापरून हे पीठ आपण मस्त फर्मेंट करणार आहोत. त्यामुळे तुमचंही इडलीचं बॅटर व्यवस्थित फर्मेंट होईल आणि त्यापासून idli मस्त मऊ व लुसलुशीत तयार होईल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ वाया न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी मी 2 ग्लास रेशनचे तांदूळ एका भांड्यामध्ये घेतले आहेत. रेशनच्या तांदूळाऐवजी तुम्ही कुठलाही तांदूळ इडलीसाठी वापरू शकता. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये 0.75 ग्लास उडदाची डाळ घेतली आहे. या उडदाच्या डाळीमध्येच अगदी पाव चमचा आपल्याला मेथीदाणे टाकून घ्यायचे आहेत. आता हे डाळ व तांदूळ यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. हे डाळ व तांदूळ मी 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आणि हे डाळ व तांदूळ आपल्याला वेगवेगळ्या भांड्यामध्येच राहू द्यायचे आहेत. आता या डाळीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ बुडेल इतपत पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. त्याचबरोबर आपल्याला तांदूळामध्ये सुद्धा तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून 7 ते 8 तास हे डाळ व तांदूळ आता आपण भिजू देऊयात. तुम्ही बघू शकता हे डाळ व तांदूळ अगदी परफेक्ट असे भिजले गेले आहेत. आता या तांदूळामधील पाणी निथळून काढूयात आणि या डाळीमध्ये असेच पाणी राहू देऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये झाऱ्याच्या साहाय्याने यामधील अर्धी डाळ टाकून घेऊयात आणि झाकण लावून मिक्सरला बारीकसर दळून घेऊयात. आता ह्या वाटलेल्या डाळीमध्ये तुम्ही बघू शकता काही उडदाचे दाणे असेच शिल्लक आहेत, त्यामुळे यामध्ये एक पळीभर पाणी टाकूयात आणि परत मिक्सरला बारीकसर दळून घेऊयात. आपण डाळ किंवा तांदूळ दळत असताना हे डाळीचं पाणी आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे इडलीचं बॅटर फर्मेंट व्हायला मदत होते. म्हणून आपण तांदूळातील पाणी निथळून घेतलं आणि या उडदाच्या डाळीतील पाणी असेच ठेवले आहे. तुम्ही बघू शकता मस्त बारीकसर अशी उडदाची डाळ वाटून झाली आहे. ही वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. उडदाची डाळ दळल्यावर थोडी चिकट होते, त्यामुळे इडलीचं बॅटर बनवत असताना आधी उडदाची डाळ दळायची आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये तांदूळ दळायचे, म्हणजे डाळीचा चिकटपणा निघून जातो. आता अशाच पद्धतीने राहिलेली डाळ मी दळून घेणार आहे.
आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवलेले अर्धे तांदूळ यामध्ये टाकून घेऊयात. आता इथे मी एक वाटी भिजवलेले पोहे घेतले आहेत. जे पोहे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे मी भिजवून घेतले आहे. तर हे भिजवलेले पोहेच आज आपला इडली बॅटर बनवतानाचा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. तर ह्या भिजवलेल्या पोह्यापैकी अर्धे पोहे या तांदूळामध्ये टाकूयात आणि झाकण लावून मिक्सरला बारीकसर दळून घेऊयात. तर इथे बघा, हे तांदूळ आणि पोहे मी मिक्सरला दळून घेतले आहेत, पण हे जाडसरच आहेत. तर यामध्ये 1 ते 2 पळ्या पाणी टाकूयात आणि मिक्सरला पुन्हा बारीकसर दळून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे तांदूळ आणि पोहे मस्त बारीकसर दळून झालेले आहेत. तर ज्या भांड्यात आपण वाटलेली उडदाची डाळ काढून घेतली होती त्याच भांड्यामध्ये हे दळलेले तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत. आता अशाच पद्धतीने राहिलेले तांदूळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि जे वाटीमध्ये अर्धे पोहे शिल्लक होते ते पोहे पण या तांदूळामध्ये टाकून व्यवस्थित बारीकसर मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. दळलेलं बॅटर भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे दळलेलं डाळ व तांदूळ हातानेच 5 ते 7 मिनिटे असे फेटून घ्यायचे आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे आहे किंवा आपल्याला असं फेटून घ्यायचे आहे. इथे आपल्याला चमच्याचा किंवा पळीचा वापर नाही करायचा आहे. हे बॅटर आपल्याला हातानेच असं फेटून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. असं स्वच्छ हाताने हे बॅटर फेटून घेतल्यामुळे हाताची उष्णता तयार होते आणि त्यामुळे हे इडली बॅटर फर्मेंट व्हायला मदत होते. म्हणून इथे हे बॅटर आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे आणि जेवढा जास्त वेळ तुम्ही फेटून घ्याल तेवढंच आपले इडली बॅटर फर्मेंट व्हायला मदत होईल. आता इथे मी जवळपास 6 ते 7 मिनिटे हे बॅटर व्यवस्थित फेटून घेतलं आहे. अगदी हे बॅटर मस्त हलकं-फुलकं तयार झालं आहे. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी परफेक्ट असं इडलीचं बॅटर बनवून तयार झालं आहे. तर आता या थंडीच्या दिवसात या पद्धतीने इडलीचं बॅटर तुम्ही जरूर बनवून पहा. तुमच्या इडल्या मस्त बनतीलच ही माझी खात्री आहे. यावर आता झाकण ठेवूयात आणि 10 ते 12 तास हे बॅटर असंच फर्मेंट होऊ देऊयात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहा, हे बॅटर मस्त फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ह्या बॅटरला मस्त जाळी आलेली आहे, म्हणजे आपलं हे इडलीचं बॅटर परफेक्ट असं फर्मेंट झालेलं आहे. हे बॅटर पळीने मिक्स करून घेऊयात.
या बॅटरपासून तुम्ही idli, डोसा किंवा आप्पे सुद्धा बनवू शकता. आता जेवढ्या आपल्याला इडल्या बनवायचं आहे तेवढं बॅटर दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे आणि हे राहिलेलं बॅटर मी झाकून ठेवत आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकूयात आणि अगदी अर्धी वाटी पाणी टाकूयात आणि पळीने व्यवस्थित मिक्स करूयात. तुम्ही बघू शकता idli बनवायसाठी अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला idli बनवायसाठी पाहिजे आहे. आता idli पात्रातील प्लेट्सला मी तेल लावून घेतलं आहे आणि एकीकडे गॅसवर मी idli पात्रात पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता या तेल लावलेल्या idli पात्रातील प्लेट्समध्ये इडलीचं बॅटर टाकूयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने सर्व प्लेट्समध्ये बॅटर टाकून घेऊयात. इकडे पाण्याला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये ह्या इडलीच्या प्लेट्स ठेवून घ्यायच्या आहेत. आता जेव्हा आपण ह्या प्लेट्स idli पात्रामध्ये ठेवतो तेव्हा वरच्या प्लेट्सचे होल खालच्या इडलीवर आले पाहिजे, म्हणजे इडल्या व्यवस्थित स्टीम होतात. जेव्हा आपण इडलीच्या प्लेट्स ह्या idli पात्रात ठेवतो तेव्हा हे पाणी गरम झालेलं पाहिजे, म्हणजे आपल्या इडल्या मस्त फुगतील. आता यावर झाकण ठेवूयात आणि 15 मिनिटे लो फ्लेमवर ह्या इडल्या वाफवून घेऊयात. आता 15 मिनिटे झालेले आहेत. झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता इडल्या मस्त टम्म फुगल्या आहेत, मस्त वाफवल्या गेल्या आहेत. गॅस आता बंद करूयात आणि ह्या इडलीच्या प्लेट्स बाहेर काढून थंड करून घेऊयात. ह्या इडलीच्या प्लेट्स आता थंड झाल्या आहेत. आता चमच्याने किंवा सुरीने ह्या इडल्या काढून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने इडल्या काढून घेऊयात. idli बघा चमच्याने अगदी सहज निघत आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार अशी idli बनवून तयार झाली आहे. मी एक idli तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त मऊ व लुसलुशीत आणि जाळीदार अशी पांढरी शुभ्र idli बनवून तयार झाली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या इडल्या मी काढून घेणार आहे आणि राहिलेल्या बॅटरच्या सुद्धा अशाच पद्धतीने इडल्या बनवून घेणार आहे. ह्या इडल्या तुम्ही सांबार किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खा, चवीला अप्रतिम लागतात. तर मग तुम्ही पण माझ्या ह्या पद्धतीने इडलीचं बॅटर बनवून इडल्या जरूर करून पहा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.